महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील खरसुंडी येथील प्राचीन श्री सिद्धनाथ मंदिर हे भक्तांची आस्था आणि श्रद्धेचे प्रमुख केंद्र आहे. 11व्या शतकातील असलेले हे हेमाडपंथी मंदिर भगवान शिवाचे अवतार मानले जाणाऱ्या सिद्धनाथांचे प्रमुख स्थान आहे. दरवर्षी लाखो भक्त येथे दर्शनासाठी येतात, विशेषतः पौष आणि चैत्र महिन्यातील यात्रा काळात. मात्र या पावनभूमीच्या अगदी जवळ असलेल्या शासकीय विश्रामगृहाची अवस्था मात्र अत्यंत दयनीय झाली आहे. दारूच्या बाटल्या, सिगारेट पाकिटे, महिला पुरुषांची अंतवस्त्रे विखुरलेली दिसत असून टॉयलेट आणि बाथरूमची स्थिती तर अस्वच्छतेचे प्रतीक बनली आहे. या दुर्दैवी परिस्थितीमुळे तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी असलेल्या या शासकीय विश्रामगृहाची अवस्था पाहून शर्मेने मान खाली जात आहे. स्थानिक आणि भक्ताकडून तक्रारी येत आहेत. श्री सिद्धनाथ मंदिरापासून अवघ्या 500 मीटर अंतरावर असलेले हे शासकीय विश्रामगृह, जे सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजेच PWD अंतर्गत येते, ते आता दुर्दशेच्या उंबरठ्यावर उभे आहे. भेट देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला प्रथमच दिसणारे दृश्य म्हणजे जमिनीवर विखुरलेल्या दारूच्या रिकाम्या बाटल्या. हे विश्रामगृह भक्तांसाठी आणि प्रवाशांसाठी बांधले गेले होते, पण त्याने आता व्यसनाधीनाच्या अड्ड्याचे रूप घेतले आहे. या ठिकाणी दारूच्या बाटल्या, सिगारेटची पाकिटे, इतर नशिल्या अंमली पदार्थांची पाकिटे येथे सापडतात. मंदिराच्या पावनभूमीतील वातावरणातील हे अस्वच्छ चित्र पाहून मन खट्ट होते.
अजूनही अधिक अस्वस्थ करणारे दृश्य म्हणजे महिला आणि पुरुषांचे अंतर्वस्त्रे विखुरलेली असणे. हे सर्व काय आहे? ही पावनभूमी आहे. येथे अशी अराजकता चालू देणे म्हणजे श्री सिद्धनाथांच्या अपमानासारखे आहे. स्थानिक तरुणांकडून मात्र हे विश्रामगृह गुप्त भेटीसाठी वापरले जात असल्याचे सांगितले जाते, ज्यामुळे अशी अस्वच्छता वाढत आहे. विश्रामगृहातील टॉयलेट आणि बाथरूमची अवस्था तर दयनीय झाली आहे. येथील टॉयलेटमध्ये महिला व पुरुषांची अंतर्वस्त्रे सर्वत्र विखुरलेली आढळली. कोविडच्या लाटेत खरसुंडीतील डॉक्टर उमेश पुजारी यांनी या विश्रामगृहाचा वापर कोविड डेडिकेटेड सेंटर म्हणून केला होता. यावेळी या इमारतीची चांगल्या प्रकारे डागडुजी करून, रंगरंगोटी करून त्यांनी ही इमारत PWDकडे दिली होती. पण गेल्या काही वर्षात विश्रामगृहाची देखभाल करण्यात आलेली नाही. PWD विभागाकडून वार्षिक निधी असतानाही कर्मचाऱ्यांची कमतरता आणि देखरेखीचा अभाव यामुळे ही स्थिती निर्माण झाली आहे. श्री सिद्धनाथांची भूमी ही शांती आणि भक्तीची साधना करण्याची जागा आहे. अशा पावन स्थळाजवळील शासकीय सुविधा स्वच्छ आणि सुरक्षित असाव्यात ही अपेक्षा. अन्यथा अशी अस्वच्छता भक्तांच्या श्रद्धेला धक्का बसवणारी ठरेल. प्रशासनाने तत्काळ पावले उचलावीत, अन्यथा भक्तांच्या असंतोषाने हा मुद्दा मोठा वाद निर्माण करू शकतो. Bureau report, Marathi Times.